गंभीर दुखापतीच्या सर्वात शेवटच्या व्याख्येतील आठ नंबरच्या क्लॉजमध्ये वीस दिवस सांगितले होते, ते आता पंधरा दिवस सांगितलेले आहेत. म्हणजेच की पंधरा दिवसापर्यंत जर एखादा पीडित व्यक्ती जर त्याची सर्वसाधारणपणे हालचाल करू शकत नसेल किंवा तो पंधरा दिवसाच्या जवळ म्हणजे पंधरा दिवस कमीत कमी तो एखाद्या हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे किंवा त्याच्यावरती सातत्याने उपचार चालू आहेत आणि नेहमीप्रमाणे तो त्याच्या शरीराची हालचाल करू शकत नाही, तर पंधरा दिवसापर्यंतची अट ठेवलेली आहे. म्हणजे पंधरा दिवसापर्यंत जरी त्याच्यावरती उपचार चालू असतील अथवा तो पंधरा दिवस हालचाल करू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती त्याच्यावर ओढवली असेल तर याला सुद्धा आता Grevious hurt म्हणजेच की गंभीर दुखापतीच्या व्याख्येमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. म्हणजेच की मित्रांनो, पूर्वी वीस दिवस सांगितले होते, आता वीस दिवसाऐवजी पंधरा दिवस सांगितलेले आहेत. तर हा नवीन बदल भारतीय न्यायसंहितेमधील कलम एकशे सोळामधील Grevious hurt या व्याख्येमध्ये केलेला आहे. धन्यवाद.